असंख्य मराठी माणसांच्या जे जीवावर उठलेले, त्या नेहरूंच्या गांधींच्या मांडीवर बसणारे हेच Udhav Thackeray आणि संजय राजाराम राऊत आज मराठी माणसाचे हित आणि मराठी माणसाची अस्मितेबद्दल हे आम्हाला शिकवतात. 10 जनपद मध्ये आमची मम्मी बसते असं बोलणार, 10 जनपद मध्ये आमची मम्मी बसते असं बोलणारे, त्यांच्याकडून जेव्हा अभिवादन केलं जातं तेव्हा तिकडे तो परिसर पवित्र केलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि ह्याच संजय राजाराम राऊतनी असंख्य मराठी माणसांना बेघर केलेला आहे, संपवलेला आहे. त्या दिवशी काल रात्री मुंबईला संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं तिथे उद्धव ठाकरेंनी जाऊन अभिवादन केलं. ज्या नेहरूंनी पंतप्रधान असताना या पूर्ण लढ्याला विरोध केला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला विरोध केला, असंख्य मराठी माणसांच्या जे जीवावर उठलेले त्या नेहरूंच्या गांधींच्या मांडीवर बसणारे हेच Udhav Thackeray आणि संजय राजाराम राऊत आज मराठी माणसाचे हित आणि मराठी माणसाची अस्मितेबद्दल हे आम्हाला शिकवतात. मी तर खरं म्हणलं तर मागणी करेन की उद्धव ठाकरेंनी त्या हुतात्मा चौकाला भेट दिल्यानंतर तिथे गौमूत्र शिंपडलं पाहिजे, ते परिसर परत एकदा पवित्र केला पाहिजे. कारण का आज ज्या नेहरू गांधींच्यामुळेच तो संघर्ष झाला त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावणारे 10 जनपदमध्ये 10 जनपद मध्ये आमची मम्मी बसते असं बोलणारे, त्यांच्याकडून जेव्हा अभिवादन केलं जातं तेव्हा तिकडे तो परिसर पवित्र केलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि ह्याच संजय राजाराम राऊतनी असंख्य मराठी माणसांना बेघर केलेला आहे, संपवलेला आहे. पत्राचाळ हा एक फार मोठं उदाहरण आहे, जिथे असंख्य मराठी माणसं राहतात, ज्यामुळे ह्याचे जवळचे ह्याचे निकटवर्तीय, ह्याचे नातेवाईक आज जेलमध्ये जात आहेत, ईडीच्या कारवाई सुरू आहेत. असाच ह्या उद्धव ठाकरेंनी असंख्य मराठी माणसांच्या जमिनी हडपल्या, त्यांना बेघर केलं, तरुणांना बेरोजगार ठेवलं. त्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी आमच्या मोदी साहेबांना आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना नावं ठेवणं, महाराष्ट्रद्रोही बोलणं, संजय राजाराम राऊतला थोडी लाज वाटली पाहिजे.